काय भात आहे रे बाबा, कच्चा भात आहे उत्तम. कच्चा भात आहे, निव्वळ कच्चा भात. आणि ती भाजी, हा? काय शिजली सुद्धा नाही आहे. त्या वरणातली डाळ सुद्धा शिजली नाही आहे. काय जेवू घालतात लोक देव जाणे. ए, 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 इकडे ये तू तू हो तू तू ये इकडे. काय साहेब? काय तू कॅटरिंग वाला आहे ना?
हो साहेब, कॅटरिंग वालाच आहे. काय साहेब, जेवण कसं आहे? स्पेशल बनवलं एकदम.
हो.
मुलीच्या वडिलांनी मस्त लग्न केलंय हो एकदम. काय पैसा ओतलाय साहेब, जबरदस्त.
किती वर्ष झाले रे तुला या कॅटरिंगच्या धंद्यामध्ये?
साहेब, पहिलीच वेळ आहे.
काय, पहिली वेळ आहे तुझी?
पण इतका छान स्वयंपाक केलाय ना आम्ही, एकदम जबरदस्त.
कोणी सांगितलं रे तुला हा स्वयंपाक छान केलाय म्हणून? हा?
थोडी कशाला सांगायला पाहिजे साहेब, स्वयंपाक झाला की पहिले ताजं ताजं मीच जेवून घेतो.
हा?
मग उरलं नाही उरलं तर का करता?
अरे हरामखोरा, म्हणजे आधी स्वतः तू जेवून घेतोस का?
अहो साहेब, जेवताना शिव्या देऊ नये, नाहीतर अन्न सटवीच्या पोटात जातं म्हणतात.
हा, अरे सटव्या, तुला तर जोड्यानी हाणला पाहिजे चांगला.
अहो काय बोलताय काय साहेब तुम्ही?
अरे अरे हा असा कच्चा भात, ही भाजी कच्ची, हे वरण, यातली डाळ शिजलेली नाहीये. हे का तुझ्या बापाला खाल्लं होतं का कधी याच्या आधी?
अहो साहेब, काय बोलताय काय साहेब तुम्ही? बिचारे मुलीचे वडील कष्टानं पैसा उभा करतात, तिच्या लग्नाचं स्वप्न बघतात, एक एक पैसा तिच्या लग्नासाठी जमवतात. एक बाप आपल्या आयुष्यभराची कमाई मुलीच्या लग्नात खर्च करतो.
हो.
आणि तुमच्यासारखे लोक त्याच्या मुलीच्या लग्नात येऊन फुक्कटचं खातात आणि त्याच्याच मुलीच्या लग्नात काही ना काही त्रुटी शोधत असतात. त्याच्या कष्टाच्या कमाईवर तुमच्यासारखे लोक पाणी फिरतात. अरे काय वाटत असेल त्या मुलीच्या बापाला, काय वाटत असेल, विचार करा.
अरे हरामखोरा, मुलीचाच बाप आहे मी.